नमस्कार, मी गाणं बोलते. मराठी आरक्षण घ्यायला गेले जरांगे भाऊ. लय पब्लिक आहे, लय गर्दी झाली आता मुंबईमध्ये. तशी मुंबईमध्ये गर्दी झाली म्हणजे आरक्षणाची खरं गरजच आहे आपल्याला मराठ्यांना. नाही असं नाही, दोन दोन तीन तीन मार्कावरून पोरं जात्यात. गोरगरिबाची पोरं रात्रंदिवस कामं करीत्यात, अभ्यास करीत्यात. त्यांना काय चुकातं? लायब्ररीचं भाडं द्यायचं चुकातं का खायचं चुकातं का काय काय चुकतच नाही काहीच. आईवडील इकडं मोलमजुरी करत्यात, पैसे देत्यात आणि पोरं शिकवायला बसवित्यात. इकडून तिकडून बसली बिसली तर त्यातून पण एक अन दोन मार्काने जात्यात. तर माईच मज गरिबी, माई दोन तीन पोरं दोन तीन बाऱ्या गेल्या दोन तीन मार्काने, दोन तीन मार्काने M P S C U P S सीमध्ये. आता मी कोणाला सांगायचं? त्याच्यामुळे मी आता गाणं बोलते आणि उद्या मुंबईलाच जाते आता. का तर मुंबईला गेलं तर जरा जमन तरी, झालं तर झालं पोरांचं काम, नाही नाही झालं आपलं नशीब. पण बघू तर खरं प्रयत्न करून. मग मी आता गाणं बोलते. जरांगे ये ग भाऊ आंतरराष्ट्रीय सराटी यांचं गाऊ. जरांगे ये ग भाऊ आंतरराष्ट्रीय सराटी यांचं गाऊ. सांगते ग जनतेला ग आपण मुंबईला जाऊ. बोलते ग जनतेला ग आपण मुंबईला जाऊ. मराठी आरक्षण ग आपण तातडीनं घेऊ. मराठी आरक्षण ग आपण तातडीनं घेऊ. गोर ग गरिबांच्या मुलांचं काम होऊ. गोर ग गरिबांच्या मुलांचं भलं होऊ. ग आपण आरक्षण घेऊ, ग आपण आरक्षण घेऊ. जरांगे य ग भाऊ शेतकऱ्याचा बेटा. जरांगे य ग भाऊ शेतकऱ्याचा बेटा. गाडी ग घुंगराची बैल ही ग जोडी मुंबईला नेली आता. गाडी ग घुंगराची बैल ही ग जोडी ग मुंबईला नेली आता. ग शेतकऱ्याचा बेटा, ग शेतकऱ्याचा बेटा. जरांगे य ग भाऊ लई मनाव घेईन. जरांगे य ग भाऊ लई मनाव घेईन. शेतकऱ्याच्या बाळाचं गोर ग गरिबाचं याच्यात भलं ते होईन. शेतकऱ्याच्या बाळाचं गोर ग गरिबाचं याच्यात भलं ते होईन. ग लई मनाव घेईन, लई मनाव घेईन.
जरांगे यग भाऊ जुन्नर मारयगी गेले. जरांगे यग भाऊ जुन्नर मारयगी गेले. शेतकऱ्याच्या बाळायाला कष्टे जोमायाच झाले. शेतकऱ्याच्या बाळाला ग कष्ट जोमायाच झाले. जुन्नर मारयगी गेले ग जुन्नर मारयगी गेले. मराठा आरक्षण कशाला पीठ कुट, मराठा आरक्षण कशाला पीठ कुट. जरांगे भाऊईन धरली मुंबईची वाट. जरांगे भाऊईन धरली मुंबईची वाट. कशाला पीठ कुट, कशाला पीठ कुट. मराठा ग आरक्षण पब्लिक ग लई धाव. मराठा ग आरक्षण पब्लिक ग लई धाव. एक ग मराठा आगा एक ग मराठा मन जरांगेचं यग नाव. एक ग मराठा जरांगे पाटीलांचं नाव. पब्लिक ग लई धाव, पब्लिक ग लई धाव. गणपतीच्या ग काळात रॅली कशी याची आली. गणपतीच्या ग काळात रॅली कशी याची आली. एक ग मराठा मुंबई ग भगवी झाली. एक ग मराठा मुंबई ग भगवी झाली. ग रॅली कशी याची आली, ग रॅली कशी याची आली. एक ग मराठा ग मुंबई भगवी झाली. एक ग मराठा मुंबई भगवी झाली. गणपतीचा ग सीजन धरिला मोक्यावर. गणपतीचा ग सीजन धरिला मोक्यावर. एक ग मराठा एक ग मराठा गर्दी व्हीटी स्टेशनवर. एक ग मराठा गर्दी व्हीटी स्टेशनवर. एक ग मराठा. मुंबई मुंबई कशाने लाल झाली. मुंबई मुंबई कशाने लाल झाली. लाख ग मराठा ग स्वारी जरांग्यांची आली. लाख ग मराठा ग स्वारी जरांग्यांची आली. कशाने लाल झाली, कशाने लाल झाली. लाख ग मराठा ग स्वारी जरांग्यांची आली, ग स्वारी जरांग्यांची आली.
शिवाजी राजा यांच्या गदेई पावलावर पायी. शिवाजी राजा यांच्या गदेई पावलावर पायी. लाख ग मराठा आरक्षणाशिवाय हटत नाही. लाख ग मराठा ग आरक्षणाशिवाय हटत नाही. गदेई पावलावर पायी, गदेई पायावर पायी. मराठा आरक्षण गत्याल पाणी संग घेती. मराठा आरक्षण गत्याल पाणी संग घेती. गाडी ग घुंगराची लोणावळ्या मार्गी जाती. गाडी ग घुंगराची ग खंडाळ्या मार्गी जाती. ग तेल पाणी संग घेती, ग तेल पाणी संग घेती. गाडी ग घुंगराची खंडाळ्या मार्गी जाती, खंडाळ्या मार्गी जाती. मराठा आरक्षण शेतकऱ्याला का ग हवा? मराठा आरक्षण गरिबाला का ग हवा? पड गयली मार्क, पड गयली मार्क, बाळा दुसऱ्या कॉलेजला जावा ग बाळा दुसऱ्या वर्गात ग जावा. शेतकऱ्याला का ग हवा? पड गयली मार्क, बाळ कंपनीत जावा ग बाळ कंपनीत जावा. आजच्या ग काळामध्ये मराठा आरक्षण द्यावा. आजच्या ग काळामध्ये मराठा आरक्षण हवा. गोर ग गरिबाची ग मुलं कामावर घ्यावा. गोर ग गरिबाची ग मुलं कामावर घ्यावा. ग मराठा आरक्षण हवा, ग मराठा आरक्षण हवा, ग मुलं कामावर घ्यावा. जरांगे ग भाऊ एक निश्चय एक मन. जरांगे ग भाऊ एक निश्चय एक मन. बसले उपोषण कितीक जणायांनी सांगितलं समजून. बसले उपोषण कितीक जणायांनी सांगितलं समजून. ग एक निश्चय एक मन, ग एक निश्चय एक मन.
पावसा ग पाण्याचा हाय मुंबईत राडा. पावसा ग पाण्याचा ग हाय मुंबईत राडा. एक ग मराठा लाख ग मराठा हाय मंत्रालयात खडा. एक ग मराठा लाख ग मराठा ग हाय मंत्रालयात खडा. ये ग मुंबईत राडा, ये ग मुंबईत राडा. पावसा ग पाण्याची ग भीती मराठ्यांना नाही. दग ग दग दग ग भीती मराठ्यांना नाही. एक ग मराठा लाख ग मराठा आरक्षण मागत हाय. एक ग मराठा लाख ग मराठा ग आरक्षण मागत हाय. ग भीती आम्हाला नाही, ग भीती आम्हाला नाही. शिवनेरी ग किल्ल्यावरी ही गजल मल्हारी. शिवनेरी ग किल्ल्यावरी हे गजल मल्हारी. द्यावाना आरक्षण जनता तगमग करी. द्यावाना आरक्षण व जनता तगमग करी. येत जल मल्हारी, येत जल मल्हारी. द्यावाना आरक्षण व जनता तगमग करी. आम्ही मराठ्याचं बाळ ग आमची किती राळ. ग आम्ही शेतकऱ्याचं बाळ ग आमची किती राळ. द्यावाना आरक्षण मराठ्यांना हे ग फळ. द्यावाना आरक्षण मराठ्यांना हेच फळ. ग आम्ही शेतकऱ्याचं बाळ, आमची हाय तारामळ. मुंबई शहरामध्ये गल्लीबोळात गर्दी झाली. मुंबई शहरामध्ये गर्दी बोळात गर्दी झाली. द्यावाना आरक्षण स्वारी मराठ्यांची आली. द्यावाना आरक्षण ग स्वारी मराठ्यांची आली. ग गल्ली बोळात गर्दी झाली. द्यावाना आरक्षण ग स्वारी जरांग्यांची आली. ग स्वा.